गेल्या गेल्या माझ्या आणि शेतकऱ्यांच्या हातामध्ये आरतीचं ताट दिलं, तर त्यांची आरती केली, यात माझं काय चुकलं?
शिवसेना ठाकरे गटाच्या युवा सेनेच्या अयोध्या पौळ पाटील या सध्या चर्चेत आहेत. अयोध्या पौळ यांनी काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं शासकीय निवासस्थान असलेल्या वर्षा बंगल्यावर जाऊन सत्कार स्वीकारल्यामुळे त्या वादात सापडल्यात. अयोध्या पौळ यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात यावी अशी मागणी आता पक्षातूनच केली जाते. ॲडव्होकेट श्वेता पाटील देशमुख यांनी मागणी केली होती. यामुळे विरोधकांनाही टीका करण्याची आयती संधी चालून आली. अशातच शीतल म्हात्रे यांनी देखील अयोध्या पौळ यांचा वर्षावर आरती करतानाचा व्हिडिओ पोस्ट करत मुख्यमंत्री साहेबांना प्रेमानं एकनाथ मामा म्हणून संबोधणारी लाडकी भाची अयोध्या पौळ नुकतीच वर्षा निवासस्थानी येऊन गेली. अयोध्याताईंचं या सरकारबद्दलचं प्रेम आणि आपुलकी त्यांच्या सोशल मीडिया हँडलवरून सगळ्यांनाच दिसतेय. त्यांच्या याच प्रेमाचा आदर करत साहेबांनी त्यांना घरच्या गणपतीची आरती करण्याचा मान दिला, असं शीतल म्हात्रे म्हणाल्या. एकीकडे अयोध्या पौळ यांची पक्षातून हकालपट्टी करण्याची मागणी होत असताना आता अयोध्या पौळ यांनी स्पष्टीकरण दिलंय.
11:33 मी वर्षामध्ये गेले. वर्षावरती गेल्या गेल्या मी माळकरी घरातून येते. वर्षावरती गेल्या गेल्या ह्यांची स्ट्रॅटजी, एकू मामाच्या लोकांची स्ट्रॅटजी, गेल्या गेल्या मला म्हणतात की गणपतीची आरती करूया ताई. मी माळकरी घरातून आलेली आहे, मी हिंदू धर्म संस्कृतीमधून आलेली आहे, मी कुठल्या धर्माचा द्वेष करत नाही किंवा मी कुठल्या धर्माचं काही बोलत नाही, पण मी जिथून आलेली आहे मी ते बोलतीये. तर आपण जसं प्रसादाला नाही म्हणतो, देवाला नाही म्हणत नाही, प्रसादाला नाही म्हणत नाही, तसंच आपण देवाच्या आरतीला नाही म्हणणार आहेत का? तर नाही. गेल्या गेल्या माझ्या आणि शेतकऱ्यांच्या हातामध्ये आरतीचं ताट दिलं. जसं वर्षा बंगला हा कोणाच्या नावावरती केलेला तो शासनाचा आहेच, तसंच गणपती बाप्पा हे काही एकट्या एकनाथ शिंदेचे नाही आहेत वर्षा बंगल्यावरचे, ते गणपती बाप्पा सगळ्या जगाचे आहेत, सगळ्या ब्रह्मांडाचे गणपती बाप्पा आहेत, तर त्यांची आरती केली, यात माझं काय चुकलं?
याबाबत ठाकरे नेमकी काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.